सर्व श्रोत्यांना नमस्कार. आकाशवाणी अहमदनगर केंद्राचं स्थानिक सायंकाळचं प्रसारण हे पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या सेवेत येत आहे. यामध्ये याचा मुख्य उद्देश हा होता की जे काही आपले स्थानिक कलाकार आहेत अहमदनगर जिल्ह्यामधले, त्यांना एक हक्काचं व्यासपीठ यामधून उपलब्ध व्हावं. आपल्या अहमदनगर जिल्ह्यामधले जे काही युवक वर्ग आहे त्यांच्यासाठी युवावाणी कार्यक्रमाच्या माध्यमातून वेगवेगळे सदरं आपण त्यामध्ये घेतो आहेत. खेल जगत असेल, साहित्य संस्कृती असेल, स्टार्टअप्स असतील, कौशल्य विकास असेल किंवा चालू घडामोडी असतील, तर हे सर्व नवीन कार्यक्रम त्यांना त्या ठिकाणी ऐकायला मिळणार आहेत. आपले जे काही स्थानिक लोककलावंत आहेत त्यांना लोकसंगीताच्या माध्यमातून या ठिकाणी सादर करण्यासाठी संधी मिळणार आहे. तर मी सर्व श्रोत्यांना आवाहन करतो की पुन्हा एकदा आपण आकाशवाणी अहमदनगर केंद्राचे कार्यक्रम सायंकाळच्या प्रसारण सभेमध्ये ऐकू शकता आणि पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून या सर्व कार्यक्रमांचा आपण आस्वाद घेऊ शकता. धन्यवाद.